तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी आपण कुठे चाललो आहे जागा चाललो आहे वरती. ते त्यासाठी आपलं झेंडूच्या फुलांचा तोडा करायचा आहे. त्याच्यात बघा हे सकाळी सकाळी पावसाला वल्ल दिसत असं आवड बघ कसं आहे. आणि दोन दिवसापासून सारखं चालूच होतं असंच, एकदम लई येत पण नाही, थोडं थोडं येतं बरोबर, मग फुलं वल्ले करून जातो. पण आज तोडायचंच, काही झालं तरी आज फुलं तोडायची, नाही तर नाही तोडले तर ती खराब होऊन जाणार आहे. तर म्हणलं चला चक्कर मारणी. हे बघा असं असं वल्ल करून जातं ती. मका तर एकदम भारी होऊ राहिली, पण मग फुलांना या फुलांना पण भरपूर फुलं आली, याचे पण तोडायचे, पण आधी आधी तिकडचे फुलं तोडायचे, कारण की त्याला इतके फुलं आले ना. याला हे लेट होती, याच्यामुळे याला काही टेन्शन नाही अजून, पण त्या फुलांचं जास्त झालं आहे, कारण की पाणी साचलं आहे सगळं. आत्ता एवढ्यात मग शिवून गेलं, पण आज काही झालं तरी तोडायचंच आहे, नाही तोडलं तर ती एकदम खराब होऊन जाते. आधीच खाली पडू राहिलं, तुम्हाला दाखवतो मी. या बघा, हे असे वजनानं झाड कानीवर आहे, कारण की याच्या फुलामध्ये पाणी साचलं का ते झाड काणी होतं. या बघा, मला दाखवते. यावर याच्यात पाणी दिसत असेल बघा. या बघा, झटकून दाखवतो तुम्हाला. या बघा, या बघा किती पाणी गळालं. या बघा, याच्यावर पण पाणी दैवर. त्याच्यामुळे ती झाडं आहे ना भरपूर अशी काणीवर आली, फुलं पण भरपूर आली. मग आज काही झालं तरी तोडायचीच म्हणलं मग. आणि दोन दिवसापासून व्हिडिओ पण नाही झाला, म्हणलं आज पण घ्यावं, पण आज पण थोडं जेवढं जमणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं दाखवणार. बघा या दोन मागून लावल्या होत्या त्याच्या याच्याबरोबर, त्याच्यामुळे इथं कमी आलं होतं रोप, ते मग इथं नाही येईल अजून. मग तिकडून तिकडे एक भरपूर आलं आहे बघा सगळी. आता ही भरपूर निघतील यावेळेस आता, याच्यात पण दोन तीन कॅरेट निघतील. पण आज काही झालं तरी तोडायचीच. आता आपण चाललो आहे फुलं खुडायला. त्या बघा इथं खोळी आणि गोणी. आता म्हणलं चला थोडं उघडलं वातावरण आहे बघा, पाऊस नाही, पण मग आता म्हणलं खुडून घेऊ. चला हे खुडून या गोणीत खुडून आणि त्या खोळीत टाकायचं, थोडे वल्ले आहे ना सुकून जातील मग. या बघा इकडे हे फुलं आता हे इकडे जे आधी पडले ना हे तोडून घेऊ, म्हणजे पाऊस आला ते खराब होऊन जातील. हे बघा इकडं तिकडून त नंतर तोडतील, पण इकडून तोडली एवढी बाजू, ही तोडून घेऊ आता म्हणलं. हे बघा केवढी मस्त फुलं झाली, इथं जास्त खाली पडली आहे बघा झाडं मोडून. मग आता हे ना हे असे मोठे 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 तोडून घ्यायचे. हे बघा हे बघा, असं असं हे असं एक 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 तोडून घ्यायचं राहतो आणि या पिशवीत टाकायचं आणि पुन्हा मग घरी नेऊन हे बघा असं. आणि हे बारीक नाही तोडायची, मग ते पुन्हा मोठं फुल होतं आणि मग त्याचं मोठं तयार होतं परत. आता बघा इकडे एक खोळ आणून टाकली आणि तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. भुरभुर चालेल, थोडं थोडं चालेल, थोडे ओढले आणि त्याच्यामुळे साडीचे फडके आणि ते टाकून खाली पाणी सोकून स- घ्यायसाठी असे टाकले, मग ते फुलं कोरडे होऊन जातं. ते बघा आपले फुलं निम्मे तोडत झाले आणि तेवढ्यात पाऊस चालू झाला. आता आता बाकीचे उद्या काही या इकडे टाकले, काही तिकडे शेडमध्ये टाकले आणि पावसाला सुरुवात झाली. आता काही तोडता येणार नाही, आता उद्याच. तर म्हणलं आता चला, पाऊस उघडला आणि तेवढ्यात मग कॅरेट आली, तर मग आता ही कॅरेट भरून घेतो आणि <clears throat> गाडीत त्या पुन्हा नेऊन घालायचे आपल्या तिकडे रस्त्यावर, कारण की पाऊस होईल आणि गाडीमध्ये येणार नाही. तर चला कॅरेट भरून घेऊ आता.
कॅरेट तर कॅरेट भरून झाले आणि तेवढ्यात गाडी इकडे आली होती. मग आम्ही पण पटकन आलो आणि आता हे फडके सोडून घेऊ आणि आता कॅरेट गाडी टाकून घेऊ. आता तुम्ही म्हणशील पिशव्या कशा, या पण फुलाच्याच आहे, कारण की काही कॅरेट कमी आले होते. मग आम्ही फुलाच्या पिशव्या भरल्या, म्हणजे दहा किलोचीच पिशवी ती पण कॅरेटच माप इतकं राहतं, पण मग कॅरेट कमी आले की मग पिशवीत भरून टाकली. तर चला कॅरेट आता गाडीत टाकून घेऊ. त्या बघा अशा पिशव्या गाडीत टाकून घ्यायच्या. आता आम्ही सगळ्या टाकून घेतो. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.